वर्षांपासून बांधकाम.
असं नाही, ही कल्पना जी आहे ही समीर भुजबळ खासदार असताना त्यांनी मांडली की आपण दिल्ली हाट जसं आहे तसं आपण नाशिकमध्ये सुद्धा एक कलाग्राम निर्माण करूया. आणि त्याप्रमाणे अर्धे पैसे त्यांनी ज्या भारत सरकारकडून आणले, अर्धे जे आहेत ते आम्ही टाकले. त्यावेळेला माझ्याकडे पर्यटन आणि PWD होतं. आणि अशा रीतीनं जे आहे हे काम साधारणपणे 2013-14च्या दरम्यान खरं म्हणजे पूर्ण झालं. आपल्या कल्पना की त्याच्यानंतर सरकार बदलल्यानंतर जे आहे काय अनेक गोष्टी ज्या आहेत त्याची उद्घाटन करायचं राहिलं. जसं आपला बोट क्लब तो 5 वर्षानंतर आपण त्याचं उद्घाटन केलं आणि ते सुरू केलं आपण ते आता, आणि आता ते फार ते चांगलं चाललं. अशा अनेक काही काही गोष्टी असतात. तर त्याचप्रमाणे इथे पण सुद्धा थोडंसं जे आहे नाही म्हटलं तरी आपण सांगून सांगून सुद्धा काही वेळेला अधिकारी बदलत असतात, सरकार बदलत असतात, वेगवेगळ्या ज्या आहे काही प्रॉब्लेम्स काही असतील, परंतु गेल्या 11-12 वर्षामध्ये हे सुरू होऊ शकलं नाही. आणि त्यामुळे काय झालं की रिपेरिंगला पैसे आणायचे, रिपेअर करायचं, पण इथे काहीच नाही. मग कोणी लोखंडी कॉलमसुद्धा कापून नेले. अनेक गोष्टी स्वाभाविक आहे, ते वाऱ्यावर सोडलेलं असेल, तिथे जर आपल्याला एकही पहारेकरी नसेल आणि कोणीच लक्ष देत नसणार तर मग त्या ठिकाणी नासधूस होणं हे स्वाभाविक आहे. आणि मंत्री म्हणून, आमदार म्हणून सुद्धा मी सातत्यानं सांगतो आहे की आपण हे सुरू करायला पाहिजे, सुरू करायला पाहिजे. आणि शेवटी आता जे आहे आपण पाहतो की काम जे आहे MTDCने आणखीन काही पैसे दिले आणि त्यातून जे आहे बाकीचं हे काम पूर्ण होत आहे. आपण सगळं पाहिलं असेल, भरपूर जागा आहे ते काही ठिकाणी फार मोठा एक जसं विलेज असतं आपल्याला, ग्राम गाव, तसं एक हे गाव आहे. आणि मग तिथे आज 99 गाळे आपण पाहिले, 120 फुटाचे आपण बांधलेले आहेत, कॅन्टीन्स आहेत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस आहे, प्रसाधनगृह आहेत, अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आवश्यक असलेल्या इथे आहेत.
कल्पना अशी आहे इथे की वारली पेंटिंग्स आहेत, की वारली आधी आदिवासी जनतेनं, महिलांनी केलेल्या काही गोष्टी असतील, त्यांना आपल्याला इथे हे गाळे देता येतील. शेतकरी आहेत त्यांना देता येतील. आणखीन दुसरे काही कलाकार आहेत, काही मूर्तिकार असतील, वेगवेगळे जे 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 स्वतः काम करणारे आहेत त्या त्या लोकांना इथे महिला बचत गट त्यांना कायमस्वरूपी जे आहे आपल्याला इथे सामावून घेता येईल. आणि मग रोज इथे काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम, आदिवासी नृत्य असेल, इतर काही नृत्य असेल, असे कार्यक्रम करून परदेशामध्ये ते मॅडमनी सुद्धा पाहिलं आहे, व्हिएतनाममध्ये आहे, भारतामध्ये दिल्ली हाट आहे, आणखी कुठे कोचीनला मला वाटतं कोचीनला आहे. तर अशा ठिकाणी हे आहे. या पार्श्वभूमीने आपली जागा ही मोठी आहे, जवळजवळ 4 एकर आहे. याचं मूळ डिझाईन जे आहे ते आपल्या नाशिकचेच आर्किटेक्ट संजय पाटील यांनी याचं डिझाईन केलेलं आहे. आणि आपण पाहता की अतिशय प्रचंड प्रमाणात मोकळी जागा ठेवून ते एका दुकानातून दुसऱ्या दुकानात गावात जसं फिरत जातो तसं हे सगळं आहे. आता आम्ही विचार केला की परत परत रिपेअर करायचं, परत परत कोणीच काय पाहायचं नाही आणि परत हे चोरीला गेलं ते चोरीला परत रिपेअर करा, हे असं सध्या चाललेलं आहे. आणि जवळपास आता मला वाटतं 19 कोटी रुपयाच्या ऑल टुगेदर खर्च झाला असेल. पण त्याहीपेक्षा जे आहे ही जागा जी आहे 4 एकर याच्यामध्ये अडकलेली आहे, हे पण आपण पाहायला पाहिजे. मला असं वाटतं की जे आम्ही त्यांच्याशी चर्चा केली त्याप्रमाणे 2 महिन्यामध्ये मी जे पाहिलं, तुम्ही पण पाहिलं, 2 महिन्यामध्ये सहज हे काम जे पूर्ण होऊ शकतं. त्याच्यामध्ये मध्ये मध्ये मोकळ्या जागा ज्या आहेत खूप सोडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये गवत उगवलेलं आहे. काही ठिकाणी लॉन करता येईल, काही ठिकाणी गार्डन चांगली करता येईल, काही ठिकाणी मोकळं मैदान ठेवता येईल. बऱ्याचशा ठिकाणी जे आहेत मोठी मोठी झाडं लावून जे आहेत आपण आता पावसाळा सुरू होतो आहे त्याचा सुद्धा आपण विचार करू.
सर, मधल्या काळात आपण एकदा महत्वाच्या.
हे जर चांगलं झालं तर निश्चितपणे जे आहे इथे एक प्रकारचं जे आहे हा मोठा टुरिस्ट पॉईंट होईल, जत्रेचं स्वरूप याला निर्माण होईल, लोक इथेच पहिल्यांदा येतील. आणि मग मागे जे आहे महिलांच्या काही कार्यक्रमामध्ये असताना आणि जे महालक्ष्मी सारस वगैरे जे आहेत ते प्रदर्शन आपण भरवतो, 5-7-8 दिवसामध्ये ते जातात. त्यावेळी कल्पना निघाल्या की मग हे कोण होतच नसेल सुरू तर मग ते महिला बचत गट आणि इतर जे आदिवासी इतर काय इतर सुद्धा सगळं त्याच्यासाठी सुरुवात तरी आपण करूया.
तर सीओने सांगितलं की ठीक आहे, मी याची जबाबदारी घ्यायला तयार आहे, आम्ही ते करू चांगलं. पण स्वतः त्यांच्याकडे सीओ असल्यामुळे आणि पूर्ण ZP त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांच्याकडे स्टाफ, रिसोर्सेस पण आहेत, काही जर काय करायचं असेल तर लोकल पातळीवर जास्त त्यांना ध्यान देता येईल. त्यामुळे मी अशा प्रकारची मागणी केली आणि हे पत्र जे आहे मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा दिलं. तर मला असं वाटतं की हे नीट व्यवस्थित करून आपण विशेषतः ZPला द्यावं, सीओकडे द्यावं आणि त्यांनी या सगळ्याचं जे आहे बसून नियोजन करावं, ही माझी कल्पना आहे. तर आता हे जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत, काम करतायत, ते म्हणतात की आम्ही हे सगळं तुम्हाला 2-3 महिन्यामध्ये अगदी व्यवस्थित करून देतो. कंपाऊंड वॉल केलेली आहे, त्यांनी सगळं व्यवस्थित केलं आहे आता बरंचसं काम, पण त्याच्यावर गारेचे जे आहेत भेंडोळे आपण लावतो, खूप चोऱ्या होऊ नये, कारण काही लोक सामान ठेवणार. इथे कल्पना अशी आहे की कोणी एक दिवसाकरता यायचं, एक दिवसाकरता काय ठेवता येतील, काही ना पाहिजे असेल मग एक महिन्याकरता ठीक आहे, एक महिना, परंतु ते आता ते ठरवतील की कायमस्वरूपी असं कोणाला ते शक्यतो द्यायचं नाही. कारण जसजसे आपले सीझन बदलत जातात तसं वेगवेगळी उत्पादनं जे आहेत शेतकऱ्यांची, महिलांची, आदिवासींची ही बाजारात येत असतात आणि यांचं हे उत्पादन संपवण्यासाठी आपण फार मुंबईचे मॉल वगैरे तिथपर्यंत जात असतो. हे कायमस्वरूपी जे आहे इथे ही व्यवस्था आपल्याला करता येईल आणि अतिशय नॉमिनल भाड्यामध्ये, की ज्याच्यामध्ये फक्त इथला मेंटेनन्स गेला पाहिजे, इलेक्ट्रिसिटीचा खर्च गेला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे. पैसे कमावणे हा शासनाचा आणि आमचा उद्देश कधी आजही नाही, तो पूर्वीही नव्हता. त्यामुळे मग आम्ही आता काही दिवस जे आहेत चर्चा सुरू होती एक 2-3 महिने, त्यामुळे करूया. म्हणजे मंत्री व्हायच्या अगोदरपासून मला असं वाटतं मी मॅडमना सांगितलं होतं की आपण हे असं करा काय आणि हे ताब्यात घेऊन काम आपण करूया. आता काय मंत्री झाल्यानंतरच त्याला आम्ही वेग द्यायचा प्रयत्न करतो हा भाग नाही आहे. त्याच्या अगोदरपासून हा आम्ही ते पैसे मागण्यापासून, रिपेअर करण्यापासून माझं काम जे आहे व्यवस्थित सुरू आहे. कारण हे सुद्धा एक आमचं अपत्य आहे, जे अनेक गोष्टी आम्ही केल्या, मग तो बोट क्लब असेल, एअरपोर्ट असेल, ते ट्रॉली असेल किंवा वेगवेगळे जे आहेत रस्ते असतील, inner ring road, outer ring road त्यावेळेला केलेले, अशा अनेक गोष्टी, किंवा गंगेवरचा जो घाट आपण मोठा केला, मंदिराची सुधारणा, त्याप्रमाणे हा सुद्धा त्यावेळेचा आपण आखलेला हा प्रोजेक्ट होता. तर तो आता सुरू करण्याच्या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की ठीक आहे, आपण तो लवकर सुरू करायला पाहिजे आणि लोकांना आवश्यकता आहे. आज शहरामध्ये दुकान घ्यायला गेलं तर कोणी सामान्य महिला, सामान्य बचत गट किंवा सामान्य शेतकरी खरेदी करू शकत नाही. त्याच्यासाठी ही योजना आहे आणि ती डायरेक्ट असल्यामुळे किमतीमध्ये सुद्धा खूप फरक पडेल. त्यांचा माल डायरेक्ट तुम्हाला मिळेल, जेन्युइन मिळेल. याच्यामध्ये काही फोटोग्राफर असतील, काही मूर्ती घडवणारे असतील, काही आणखीन जे आहेत काय म्हणतात ते कुंभारकाम जे आपण करतो ते करतात, ते करणारे असेल, वेगवेगळे एक जत्रेचं एक स्वरूप आणि त्याच्यामध्ये ही दुकानं असं एक स्वरूप. आणि आमची कल्पना आहे की वर्ष 2 वर्षामध्ये हे अक्षरशः मोठा टुरिस्ट पॉईंट होईल आणि सामान्य जनता आहे त्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल आणि ज्यांना आपला जे आहे प्रॉडक्ट्स विकायचे असतील त्यांना मोठ्या प्रमाणावर सोय होईल.